ए काय म्हण नको माझ बाबा.
काय नवीन आटी आहे का तुम्हाला?
हा हा. नाही.
आहे म्हणा ना.
स्ट्रॉबेरी खाय.
इकडं बघ.
परी बघ परी.
हा ये वैष्णवी कोण? वैष्णवी कोण?
आजी पाहिजे घेऊ पहिले.
या कॅमेऱ्यात बघा.
इकडे आण फोटो काढून. आजीबाईचा घेतो ना. हा बघा इकडे, आजीबाई इकडे बघा.
बाहेर कोणीच नाही येते आणि आईचं इकडं लसूण चालू आहे. काय कशीच भाजीचं भाजीसाठी चालू आहे काय? आणि आई तिकडची रूम चांगली होती, इकडं चांगलं आहे.
चांगली ती बी होती पण अंधारच होता रे, मी लाईट लावणं अडचणीत वाटत होता. आता हे मोकळे मोकळे आहे.
रश करते का? ज्यूस करते का?
ज्यूस करते हा.
करा आजीला द्या हा ज्यूस करून.
इकडं मोकळं आहे, लाईट लावायचं काम नाही, हवा हे तिकडं असं ग- हे होतं अडचणीत असल्यासारखं.
बरं, आज आपल्या इथं स्पेशल कार्यक्रम आहे, अं, वैष्णवीचा बर्थडे आहे, त्यासाठी काही प्लॅन केला का नाही? रात्री काय जेवायला भाजी गिजी मस्त काही?
हा, भाजी आहे.
आणि अं, इथं ओम ओम भाऊची ताई आलेली आहे.
हा.
तुझा हॅपी बर्थडे.
हा.
हॅपी बर्थडे कोणाचा आहे? वैष्णवी. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्या युट्यूब फॅमिलीकडून शुभेच्छा तुला, कारण सगळेजण अं, शुभेच्छा देणारच आहे. तरी भरपूर जणांनी शुभेच्छा दिल्या, बघितल्या का तू? पण अं, सगळं असं झालंय, तुम्हाला तिचा चेहरा ते वाटत असेल, पण ती सकाळपासून बिमार आहे, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ पण नाही घेतला आणि काहीच नाही घेतलं. पण आता रात्री सेलिब्रेशन करायचं आपलं थोडंफार आपलं घरच्या घरी. तर अं, ओम भाऊच्या ओम भाऊची आलेले सगळे, त्यांना बोलून घे, त्याच्या ताईला ते सगळे आलेले नाही काय.
हा.
मस्त काहीतरी नाश्त्याचा ठेवून, नाही तर मस्त चहा घी आणि
चहा करू. नाश्ता संध्याकाळचा काय, उद्या आप्याचं करू.
हा उद्या आपेसाठी बोलू आपण नाश्त्याला, नाही का?
हो.
तर वैष्णव इकडं बड्डे होतोय, इकडं चांगलं आहे ना तिकडच्या, म्हणजे त्या रूमपेक्षा मस्त आहे ना इकडं? सगळे जवळच्या जवळ आले म्हणून म्हणतोय, कारण काही प्रॉब्लेम आले ना ताण नाही येत नाही का सगळं समोर.
हा हा चालू जाते खेळायला त्यांच्या त्यांच्या इथं जवळ आहे
हा सानवीचा ताण नाही राहिला, थोडी परेशान केलं तर तिकडे जाती परीसोबत. आणि खेळ भांड्याचा तिला तुम्ही पहिले व्हिडिओ पाहत असताल, खेळ भांडा एक बी लागत नव्हता तिला.
मांडी घाल ना. हा, मांडी मांडी घाल, मांडी घाल.
कशाची भाजी केली तू? कोमतीरची
मेथीची म्हणा,
मेथीची भाजी. आणि आता त्या दिवशी आम्ही दिंडीसाठी गेलो होतो दर्शनासाठी, तर त्या दिवशी खेळ भांडे आणले वैष्णवीनं नाही ना तिला, तर मस्त खेळायला लागली आता, पहिले खेळत नव्हती.
टमाट्याची.
आजी वैष्णवीचा बड्डे आणि तुमचा पण बड्डे आज.
ए काय म्हण नको माझ
काय नवीन नाटी आहे का तुम्हाला?
हा हा. नाही.
आहे म्हणा ना.
नाही, आपल्याला आजी नाही म्हणलं तरी बी आजीचा बर्थडे करायचा आहे त्यांच्या आयुष्यात. आजी कधी केक कापलेला आहे का?
मी कशाचा कापला बापा.
मांडी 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 ए ए मांडी घाल.
आजीचा बर्थडे आहे ना आपल्या.
आधी बर्थडे तुमचा.
हा, काय आणायचं आजीच्या बर्थडेला?
नाही, मांडी घाल, मांडी घाल.
हा केक.
काय आणायचं? केक किती आणायचे?
दोन.
कोणाकोणाचा बर्थडे?
आईचा, माझा, नानाचा, आजा, आईचा, मम्मीचा, आईचा,
हे बा, इकडं कधी आई म्हणती, कधी मम्मी म्हणती. ना ना हिला बी आई म्हणती, मम्मी म्हणती. आजीचा डबल कोणाचा बर्थडे?
मम्मीचा, माझा, माझा,
तुझ्या मम्मीचा आहे का?
तुझ्या मम्मीचा बर्थडे आहे का? मग केक आणायचा का?
ते पाण्याचं तिला कोप पाण्याचं कोप कोप
अच्छा, काय
टॉप टॉप नाही, टॉप नाही, टॉप.
पाण्याचं
ड्रे कप- काय साडी आणली तिच्या मम्मीला? साडी आणली ना तुझ्या मम्मी?
तिथे मग
साडी आणली ना?
साडी आणलेली आपण त्याच्या बर्थडेला, ती घातल्यावर लग...
मला ताली. ए बाप्पा, बाप्पा, मला ताली देतात, मी ताली देते.
तू साडी नेसती? तू छोटी आहे ना बाळा.
मांडी घाल.
तुझी आपण त्या दिवशीच नेसली होती ना तुला, आपण गेलो होतो गणपतीला. हो आजी, अं, तुम्हाला नाटी आहे ना नवी?
आजी, आजी,
आई आहे का?
आहे.
आहे ना?
हो.
मस्त आजी नाटी नेसा.
आजी नाही आहे, नाही आहे,
हा.
हो.
आई नाही आहे.
नेसा म्हणा.
द्यायचा
हा, आपल्याला बर्थडे करायचा.
आपल्या बर्थडे करता.
मांडी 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 नीट बस.
आजीन तू केक काप. आजी, तुमचा आता किती वर्ष झाले?
हं?
शंभर वर्षाच्या वर झाले, तुमचा बर्थडे केलेला नाहीये, पण
आजी तुमचं
अरे मांडी.
यावेळेस
मांडी आजी झोपून देते तुला.
टप्पू द्या त्या आजी. तर आजी, आपल्याला यावेळेस केक कापायचा आहे तुमचा मस्त.
ए बाप्पा, बाप्पा, ए बाप्पा,
हा, शंभर वर्ष होऊन गेलेले असेल काय असेल. माझ्या बर्थडेलाच करायचं होतं, पण माझ्या बर्थडेला काय झालं की आमच्या लक्षात नाही राहिलं. पाऊस बी आलता ना, पाऊस पण आला होता, त्याच्यामुळे आणलं नाही. पण आता ह्यावेळेस काय आहे माहिती आहे का, अं, वैष्णवीचा आणि आजीचा दोघींचा आता इथून पुढं सेम बर्थडे राहणार आहे.
आपले बर्थडे, माझे आपले बर्थडे.
तुझा झाला का? झाला ना तुझा?
ते सांगितलं.
तू गिफ्ट काय देणार आजीला? आजीला काय गिफ्ट देणार तू?
आजी कुठून
काय देशील?
कधी वाट्यात लॉलीपॉप.
चॉकलेट. हा, लॉलीपॉप, किंडर जॉय
सुंदर आहे आजीला दूध खायचे, मला खायचे, दुधीला खायचे, आईला खायचे, आजी खायचे.
सगळं खाणार. आवडतं का तुला? आवडतं? मग आजीला हॅपी बर्थडे म्हण.
आजी हॅपी बर्थडे, आजी birthday.
हातात हात दे आजीच्या. happy birthday, Thank you म्हणा आजी.
Thank you.
आजी Thank you म्हणा,
हं? आता मला
thank you म्हणा ना. तुला नाही, तुला नाही,
सानूला thank you, thank you म्हणा सानूला.
आम्हाला हसल्यावर जमत नाही. हॅपी बर्थडे म्हणा, हॅपी बर्थडे. केक आणायचा म्हणा तुम्हाला दोन.
हॅपी बर्थडे म्हणा. म्हणा ना असं.
काय
काय म्हणे?
काय म्हणायचं सांग. अगं हे बघ, हे बघ, अरे बापरे आई, हे चॉकलेट कोणी खाल्लं मला आधी सांगा.
हा
हे बघ किती आणले
सानून खाल्ले. किती आणले ना नानी? किती आणले?
मला बाप काय
दे रे बाबा एक आता.
चॉकलेट दे. एक चॉकलेट.
आणि मम्मीला पण हॅपी बर्थडे म्हण. चल उठ पटकन, उठ पटकन, उठ पटकन, हॅपी बर्थडे म्हणा पिल्ल्या.
हॅपी बर्थडे म्हण,
हुशार आहे ना तू. ए तिला लॉलीपॉप द्या. हॅपी बर्थडे म्हण तिला,
हॅपी बर्थडे म्हण, हॅपी बर्थडे म्हण, म्हण लवकर.
हॅपी बर्थडे म्हण, हॅपी बर्थडे म्हण. मग मी तुला डुबाले दीदी हॅपी बर्थडे म्हण ना.
Happy birthday.
हातात हात दे तिच्या. थांबते, एक चॉकलेट खाय दी.
चॉकलेट खायला ना. अगं धर ना.
हा आता हॅपी बर्थडे म्हण तिच्या हातात हात दे, हातात हात दे मम्मीच्या म्हण.
Thank you.
हे बघा म्हणते, पण तिचा एक प्रॉब्लेम आहे, हसलं की सगळा खेळ पांगतो. आज जे हसलं तिला thank you म्हणायच्या आधी, त्याच्यामुळं रडू रडू का लागली तू? कोण बोललं तुला?
कोण असलं? कोण असलं तुला?
कोण हसलं तुला?
कोण असलं? कोण?
कोण हसतं तुला? हा पिल्लू. तर आता आपल्याला नॉर्मलचं डेकोरेशन करायचं आहे. डेकोरेशन म्हणजे आता आई हा आपल्याकडं इथं तर आपण खुर्ची पण नाही आणली रे,
हम्म.
काहीतरी आता जुगाड करावं लागेल इथं.
सोफा आहे.
हां स्टूल पण बघू आता, कोंबोच्या इथून स्टूल आणू आणि मस्त असं केक आणू दोन
हा आपल्याला एक खुर्ची आणि एक स्टूल आण
घरी ना. हां
का घरची आणायची?
हे बघा आजीला हॅपी बर्थडे करते.
Thank you म्हणा तरी.
पहिले काही कळत नव्हतं ते.
काय
Thank you
येत नाही ना मग.
thank you म्हणा ना, thank you.
Thank you.
हा <laughs> म्हणल्या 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 म्हणल्या.
म्हणल्या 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 मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल, मांडी.
भांडे घाला हो.
केक आणायला यायचं का तुला माझ्यासोबत? केक आणायला यायचं माझ्यासोबत? परीला घ्यायचं सोबत? परीचं घर कुठे आहे? परीचं घर कुठे आहे?
भाजी करते ती भाजी. ए मांडी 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 मी कशी मांडी घातली सानू?
ते बा दिवसभर अशी भाजी भाजी करणं चालू आहे, भांडे बिंडे इथं सगळ्या गोष्टी. तर आज बड्डेचा विषय आहे, त्याच्यामुळं नॉर्मली हे करायचं आहे. तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायला भेटणारच आहे.
ते थोडं तिखट कर भाजी.
आणि ती बिमार असल्यामुळं आपण सकाळपासून जास्त काही हे नाही केलं आहे, तर नॉर्मली बड्डे करू नाही का. आणि लवकरच तुम्हाला सांगणार आहे आम्ही कुठेतरी फिरायला जाणार आहे दोन दिवसात, तर व्हिडिओमध्ये बघसालच तुम्ही. आणि भरपूर सपोर्ट करताय, कारण मागच्या व्हिडिओला आमच्या तीस पस्तीस हजार लोकांनी सपोर्ट केला आहे, पण परेशानी खूप झाली आहे. आणि तर मी त्याचं पूर्ण सांगालच तुम्हाला पुढं. हो
आजीला गाडी
काय देऊ,
गाडी
गाडी
कुठं नेऊ?
मम्मा
मुंबईला? नको रे बाबा, मग आजीला जाऊ द्यायचं, जाऊ द्यायचं आजीला. जा आजी आमच्या घरातून, जाऊ द्यायचं का?
नाही
मोबाईल कुठला?
नाही जाऊ द्यायचं ना? नाही आपले आहे ना आजी.
आजी तुमच्याजवळ आहे मोबाईल?
ये इकडे.
हा
आजी कोणाची आहे?
आजी तुमच्या
एवढी बडबड करायली, काही बोलू देईना कोणाला.
कोणाला बोलू देत नाही त्यांना.
हा,
सगळं तीच बोलून टाकते.
सगळं बोलती तूच.
ते म्हणते तुझी मम्मी काय करायली म्हणे, माझी मम्मी झोपली, आजी बसल्या ना, आई तिकडे स्वयंपाक करते.
होय. वैष्णवी, आता बरं वाटतंय ना तुला? आता गोळ्या बिळ्या घेतल्या तिचं, आता ओके आहे.
पोट दुखू लागलं तिथं.
पोट दुखत होतो?
मांडी मांडी मांडी.
मांडी मांडी घाला बाई. काय केलं तू? हे बघा, आमची बाई कशी अं, सजली आहे. काय करायचं आपल्याला? केक कापायचा. लिपस्टिक लावली? कुठं लावली? वा वा वा, छान दिसायली. हा हा, चला. आईचं आटपलं का? मम्मीचं आटपलं का?
हो, काय झालं?
आधी पण आधी चालत आधी चालून घेत त्या.
तर इकडे या दोघींचं चालू आहे तयार होणं. तयार झालेली आई आणि सानू पण तयार झाली आणि वैष्णवी पण तयार झाली आहे. वैष्णवी, तुझा कितवा बड्डे हा?
पंचवीस.
पंचवीसवा. वैष्णवीचा पंचवीसवा बड्डे आणि तर तयारी झालेली आहे. ओम भाऊच्या घरचे यायचे राहिलेले, आता त्यांना बोलवलेले आहे. ओम भाऊ कधी यायलेत घरचे?
नाही नाही बाबा, येईन थोड्या वेळात. हे बघा, पाय कसा झाला.
तर हे बघा, आज आमच्या माणसाचं आहे बघा, इथं पाय सुजलाय बघा. आम्ही क्रिकेट खेळता खेळता तो पडलाय आणि पाय मुरगाळलाय त्याचा.
म्हणजे डायरेक्ट मला उचलून आणावं लागतं इथून तिथं, तिथून इथं. आता तेच चालू आहे.
आत्ता आम्ही बाहेर गेलो तर त्याला इकडेच घेऊन आलो, कारण त्याच्या घरी वर जायला आणि वापस यायला.
कारण की आता एकदा की वरती गेलो गेलो तिसऱ्या मजल्यावर, वापस खाली यायचा विषय नाही लवकर. फक्त या माणसासाठी खाली आलो मी.
तर माझ्यासाठी खाली आला आणि येणंच आहे त्याला, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. आणि बाकी बघा, हे ओम भाऊची इथं तयारी आले वाटतं, ते येऊ लागले ते.
सानू, इकडे ये. इकडे ये ना फिंगर बॅग.
आणि हे बघा, बाप रे बाप, छान छान दिसतीये. नवे नवे कपडे घातले. कोणी आणले कपडे तुला? कोणी आणले कपडे? आजीनं आणले. आजी कुठे गेलते तुला कपडे आणायला? हा, खोटं बोलती. हातपाय धुतले, फ्रेश झाली, काऊन काढले?
कंगवा व्यवस्थित.
व्यवस्थित भांग पाडा दीदी. तर चला, तयारी करून घेऊ थोडी.
बघ रे बाबा, यांची पण कसं दिसतं.
चला, हे बघा, हा एक वैष्णवीचा केक आणि हा आजीचा केक.
चांगलं आहे, चांगलं आहे, असंच राहा मस्त.
कुठून बसते तू? इकडून का इकडून?
आजीला इथून मोठं घर आहे.
हा, हा आजी इथं बसत्यान आणि वैष्णवी इकडून बसल. हे बघा,
तुझी पप्पी घेते का तू? ये मग इकडं आणि बस.
दीदी कोण आहे हा?
परी बस तिथे, परी तिथे बस दोन मिनिटं.
दादू. हा दादू.
अरे भली बडबड कर.
कोणत्या गावाला आला तू?
मी मो मामा.
गाव गाव कोणतं?
गाव कोणतं हो मामाचं? पुणे.
गाव कोणतं आहे? एवढं मोठं गाव आहे ना पहा.
एवढं मोठं गाव आहे.
पुणे पुणे.
कुठे आहे ऋतू? कुठे आहे ऋतू? यो.
चला सानू सोबत एक डान्स करा.
त्यांच्या त्यांच्या आवडीचं आहे.
चला, ये- ये सफरी ये.
तर ओम भाऊच्या आई आहे, पप्पा, आजी सगळे येत आहे. आणि हे बघा इकडे यांचं चालू आहे आता डान्सचं नियोजन. पण अं, एक विषय झालाय, सगळेजण जवळ आले त्याच्यामुळं काही ताण नाही. नाही तर तिकडे जर असतं तर जायला यायला लय प्रॉब्लेम झाले असते आता, कारण गाडीवर जाणं येणं बी योग्य नव्हतं तीन किलोमीटर.
हा, या, चला इकडे.
ते टोली हाय वागायची ते गाणं पाहिजे आमचं तर आम्ही असतो.
नको नाचू जाय.
जाऊ दे मग, राहू दे मग.
आमचं ट्रेंडिंग आहे ते सगळं आमच्या. चला नाचा. हा.
बरं, आपण राहतो. हा, ये रास्ता बाय.
गाणं पाहिजे.
आवाज.
थांबा.
थांब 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 दीदी थांब, डोळ्यात बोट जाईन.
हा, चला.
हसलं की बिघडतं आमचं.
हा आता डान्स करायचा हा दीदी.
किंडर जॉय खायचं. हा, चला.
तुला डान्स करायचा आहे.
हा हा सानू सानू सानू.
हे बघ, ही पण अं, उड्या मारली.
कर ना डान्स.
परत एकदा घेऊ, हा? हम्म, चला.
थोडी लाजायला लागली सानवी, त्याच्यामुळे थोडं डान्सला.
जवळ, जवळ, हा. हा, चला इकडे बघा.
हा आमच्या अध्यक्ष यांना आज टाइम भेटला. काहून नव्हता आला रे बाबा, तुला वेगळं बोलवायचं का?
किंडर जॉय खायचं ना?
अरे रडत होती.
ते काय झालं रडायला आणल्यावर काय शांत होती.
व्हिडिओ संपवा, हा? चला, नाचा.
टोपी नाही घातली, टोपी पडली.
कुठं पडली?
चला भाऊ.
इकडं आई आलेलं आहे, इकडं रामभाऊ आहे, अं, स्वामिनी आहे आणि इकडं अं, रोहिणी पण आहे. आता झाले सगळे. आजी यायला का?
चल परी.
आजी पण यायला लागल्यात.
नाचा.
चल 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 चल.
आधी कोण नाही आले आजी? हे भाऊजी, रामकृष्ण हरी. इकडं आले भाऊजी पण. आता झालेले सगळेजण. या आजी चला.
दोन तीन फॅमिली बाकी.
हा हा नाही, निरंजन ते नाही यायला पाहिजेत.
दोन फॅमिली बाकी.
निरंजनला फोन नाही लावला
मोबाईलच नाही.
कुठे माझा फोन?
हा मग दोन मिनिटं आता येईल ते.
हा.
दोन मिनिटात लाव बरं.
ते लोक सतत केक कट करा, आमचं केकावर साईड निघायला.
तर अ, सगळे आलेले आहे, फक्त आता इकडे यायचे राहिलेले आहे बघा. सगळे आलेले आहे, फक्त यायचे राहिलेले निरंजन आणि वहिनी आणि सोनू यायचं राहिलेलं आहे. त्यांना थोडं काम आलेलं आहे, त्याच्यामुळे ते उशीर करताय. एक पाच मिनिटात येऊन जातील ते. हे बघा यांना झालाय उशीर दोघांना. ते काय करताय बघू. ए ते झाल्यावर चहाचं टाकायचं. चल ए चल वैष्णवी.
चहा टाकलेलं टाकायचं राहिलं.
हा तर ते झाल्यावर आता आधी केकचं घ्या ना आई.
हा नको राहू तिथे, ते याच्या गडबडीत हे होईल. हा आजी चला. सानू उठ उठ बाई सानू, चल इकडं आजी सोबत येतो. चल चल आजी सोबत बस. केक कापायचा ना तुला? चल ये आजी इकडून. हा तू इकडून बस, ही इकडून बस. हा हा नाही नाही येते त्या, चला. ते कोणी आहे आजी? हा ना इकून या, इकून इकून आजी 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 इकून या. हा.
बसा तिथं.
ये इकडून वैष्णवी.
इकून इकून इकून
इकून.
सागर फोन नंतर उठायचं.
हा असं
त्याच्या अंगाला रगडून मग काढायला पाहिजे पहिले. चला.
करा फॅन बंद.
हॅपी बर्थडे. केक खायचा का?
घरी घ्या, तुमच्याशी बोलायचं.
केक केक केक, तुला केक खायचा का तुला? हा? चल, भोर जा, भोर, भोर, भोर जायचे, भोर.
हे बघा आण ना ताट.
नाही भोर जायला. पिऊ तू चालले. चला मी चाललो, भोर चाललो. चल परी, परी चल आपण जाऊ.
राहू दे राहू दे आजी, नंतर देऊ ना ते कापायच्या टायमाला.
चल परी.
म्हणजे आलो मी तुमच्या लेवल पर्यंत, तुमचं जिथपर्यंत लेवल चालू आहे आलो ते ना सांग मला. मग मी दोन दिवसात मागवलं
ए नको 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 दे ग.
ते बी व्हायला मा मला पूर्वी नाही आला पाठवून ना मग पाठवून पहिले
जा, परी काय करायली मदत? परी तू काय करतीयस मदत?
टीका लावायला लागली.
तुझं नंतर जायचं होतं ना बाळा.
सजेशन मध्ये दुसरे व्हिडिओ पाठवतो रिलेटेड मध्ये.
इकडे असता सानू. नाही, नंतर सानूला मग.
नाही लावा, काही नसतं.
हा नाही, सा- सानूला म्हणलं नंतर तिकून हे नाही करता येणार.
हा.
नका लावू आजीला,
थांब थांब थांब.
हम्म.
नका लावू, नका लावू आजीला, फक्त ओवाळ आजीला.
दोनशे नव्याण्णव अमाऊंट टाकायची फक्त
हा नुसतं.
हम्म.
क्रीमची, ते प्रोडक्टची. हा तीच टाकायची स्क्रीनची.
मामा.
हं?
हे बघा, ह्या दोघी जणी केक म्हणलं की विशेष नाही यांचा.
ज्यांना जो केक आवडतो त्या केक जवळ जाऊन बसल्या त्या.
हा, बरोबर.
साखर खा पहिले, म्हणजे केक खायला जागा नाही राहिली पाहिजे पोटात.
देताना तुला बी देताना, थांब, साखर थांब.
तुला काय खायचं रे?
साखर.
तिला नको लावू आई एवढं, तिचं कपाळ सगळं हे होऊन जाईल.
तुला काय लाजू नकोस रे. केक खायचं का? केक पाहिजे केक. तो वर दे बघ.
आजीचा birthday का?
बघ, वर दे.
हा.
Not out century.
तो वर हाय कर ना, सेकंड दे त्याला.
शंभर.
सेकंड दे, सेकंड दे.
कंप्लीट कधी झालं?
हाय कर.
हाय कर.
हा, बरं दे, हात दे.
हो का?
हा.
आता एकशे एक आहे का?
एकशे पाच असेल.
एकशे पाच.
वर
एकशे पाचच्या पुढे.
ए, व्हिडिओ घ्यायला का? इकडं बघ आई.
इकडं मागं होतो जरासं कसं.
डायरेक्ट
इकडं पण आडवेच फोटो येईल रे.
हा, घे ना मग, उभा घेऊ थांबा एक मिनिट, मला फोटो घेऊ द्या.
हा.
इकडे बघा.
हा.
परी. हा.
एकोणीसशे वीस.
हा.
घेतला. चला.
त्या हातात धरा. आजीचा हात धर.
Birthday.
To you, happy birthday. कापा आजी. हा. बर्थडे डिअर आजी.
बरोबर ना आजीला.
ए ये देखो, ये देखो.
ये देखो, ये देखो, चोर घुसा है, चोर घुसा है. ते वाट.
थांबा मला. थांबा.
ते केव्हाची नजर होते त्याच्यावर माहिती का?
हा.
केव्हाच्या टाळ्या वाजतात आणि केव्हा-
परीला खाऊ घातला का?
परी, परी,
आजीला भरवा केक.
आवडली का तुला?
आजीला भरवा केक.
याच्यात एक क्रीम चॉकलेट दे ना तिले, सानीला आपल्या. एक एक तू भर.
परी इथं उभा राहा ना.
हे हे दे ना, हे दे ना. हे दे ना, हे.
तिकडे पहा, तिकडे हात नका करू.
हे रितू बघ.
हम्म.
कोण- कोण?
आई.
खायला बेटा. तू स्ट्रॉबेरी.
इकडं बघ.
बस.
हा, ये वैष्णवी कोण? वैष्णवी कोण?
आजीबाई घेऊ दे पाहिजे, आजीबाई, आजीबाई. चल.
राहू द्या, चहा करायचं, राहू द्या.
हा हा ओके.
या कॅमेऱ्यात बघा.
इकडे आण, फोटो काढ. आजीबाईचा घेतला ना. बघा इकडे, आजीबाई इकडे बघा. आजी इकडे बघा आजीबाई.
घे जरा जाणून जरा.
हात सानू, सानू, एक मिनिट हात. सानू, सानू, एक मिनिट.
आजीला आजीला खाऊ घाल तू.
माझा घे फोटो घे.
तर हे रवी भैया.
सगळ्यांना.
हा चला पकडे सुदर्शन.
दर्शन घेऊ दे आजी.
या रे बोला, आशीर्वाद द्या चांगला. चल ना कोमल.
चला.
आवरा, चल ना.
हा ये घेऊन आता, कारण यांना स्वयंपाकाला जायचंय तोपर्यंत ते येतो घेऊन नाही का? ए ओम भाऊ फोटो घे.
झालेलाच आहे.
इकडे बघा.
त्याला पाहिजे होतं तुले.
घे ना ताई, चल ना. हा इकडे बघ. हा.
रुद्या कुठे? रुद्या, रुद्या कुठे?
ए दीदी.
चला.
ए ओम भाऊ, दे ना मोबाईल दे ना. हा घे.
खाऊ तर खाली आता. मेकअप करत.
नाही ब- जीवाच्या वर झालेले त्यांच्या.
काय इकडे फोटो छान आहे का?
हा.
बस.
इकडे बघ आधी.
ओके.
छान आहे ना?
Are you okay बेटा? ओके बेटा तू.
सरक राम भाऊ. हा. हा आहे ना. तू मोबाईल
हा हा तुम्ही बस खाली खाली.
ओके.
चालली घेऊन बाई, एकटी जाते का?
तर चला, अशा प्रकारे झाला आहे बर्थडे. काय आणले आई? केक द्यायचा असता आधी कट करून. आई तू चल, खाऊ घाल ना तिला.
जब गए लेकर घरी. चलो चलो, केक नाही दुसरं.
तसं नाही. जे जे बायाले लेकरं- माणसाच्या लेकरं त्यांच्या आपापल्या लेकराला घेऊन नका.
चालले नाही, चालले नाही. इकडे बघ आई.
बस झालं का? खाली टाक तिले. आणि टाक ना खाली, आपण केक खाली.
दे चहा.
परी परी पुरा केक.
कोणता द्यायचा परी तुला?
एक केकच देऊन टाका, पूर्ण केकच देऊन टाक. खोक आहे इथं, पूर्ण केक देऊन टाका इथं.
अरे बाबू, हे खातो काय?
जा, सांग बस.
ते हा ते खोकं आहे तिथं, खोक्यामध्ये पॅक करून देते.
कर पॅक करून दे.
चालू आहे दर्शन घेणं सगळ्यांचे.
हो वहिनी, तुम्ही दर्शन करते की दोन पोरं खाला ना बाप्पा, तुला पाय पडले का? हा, हे फोटो काढ त्यांचा, व्हिडिओ घ्यायचा आहे.
तर चालले आता हे दोघी जणी.
ते आजी पाय पडून राहिल्या. हालाकी माझी आजी मोठी असत.
बापरे बाप, कोण मोठं आहे? तर हे बघा यांचं चालू आहे.
फोटो काढ, फोटो काढ यांचा फोटो काढ.
घेते मोबाईल तिकडे दाखव.
हा, माझी फोटो घेऊ द्या. बस यांचं.
तो खातो का?
बसा.
तुम्ही बी खाना वहिनी, काय होत नाही. तो खातच नाही का जरा पण?
चलो
ते चालले, यांना जायचंय. आई हो, सकाळी नाश्ता वहिनी. हा हो वहिनी, सकाळी नाश्त्याला नाश्त्याला सगळे ताई
काय हरवले?
काय करणार नाश्त्याले?
काय नवीन आहे? आप्पे.
आपे का?
कोमल,
हा
मला वाटतं वेगळी डिश आहे का बाप्पा?
ए कोमल,
हा नाही, मला माहीतच नव्हतं.
विचार करून चालू येतो. चला
ताईचं काय बाबा, ताई चला
बोला, चला
सुटा.
तू चाल ना.
अगं लग्न जरा थोडी मागून.
चलो.
चला या.